मला वाटतं जळगाव शहराच्या विकासासाठी, जळगाव शहराच्या साठी आमच्या आमदार राजूमामा भोळे यांनी नेमकं शहराच्या विकासासाठी कोणते मुद्दे, कोणत्या मुद्द्यांसाठी तरतूद करणं आवश्यक आहे, त्यासाठी आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन केले गेलेलं आहे. खरं तर विकास कामांच्या दृष्टीने अर्थसंकल्प हा खूप महत्त्वाचा असतो. विविध जे खाते असतात त्या खात्यामार्फत जे विकास कामं असतात त्यांची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये केली जाते. खरं तर जळगाव शहरातील एक नागरिक म्हणून आणि एक माजी लोकप्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य आहे की जळगाव शहरामध्ये ज्या गोष्टी आवश्यक आहे, जळगाव गोष्टी जळगाव शहरामध्ये ज्या विकासाचा अभाव आहे त्या अभावाकडे मी जे भाजपचे लोकप्रतिनिधी आहेत, भाजपचे जे मंत्री आहेत आणि जळगाव शहराचे जे आमदार आहेत त्यांचं लक्ष वेधू इच्छिते. कारण आमदार सुरेश भोळे यांची सरकारमध्ये ही दुसरी टर्म आहे आणि राज्य सरकारमध्ये त्यांची चांगली इमेज आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे की नक्कीच मी मांडलेल्या मुद्द्यांचा ते सकारात्मक विचार करतील आणि गांभीर्याने त्या गोष्टीकडे लक्ष देतील. खरं तर शहराच्या विकासाच्या नावावर आमदार राजूमामा भोळे यांनी विधानसभेमध्ये दोन वेळेला जळगाव शहरांची मते मागितली आणि त्याच्या दृष्टीने मूलभूत सोयी सुविधा यावरच जळगाव शहराचा विकास हा होत राहिला. म्हणजे जेणेकरून फक्त सुवि सुविधांची मूलभूत सोयी सुविधांची कमतरता जळगाव शहरामध्ये आहे ते होणं गरजेचं आहे, म्हणून त्याच दृष्टीने विचार केला गेला आणि त्यावरच फोकस राहिला. परंतु जळगाव शहराचा सर्व सर्वांगीण विकास होण्यासाठी भाजपने जी राजनीती निवडणुकीच्या वेळेला आखली होती ते कुठेतरी विसरले असं मला वाटतं. परंतु आता मात्र त्यांनी राज्यात होत असलेल्या अर्थसंकल्पात मात्र त्याची तरतूद करून घेणं आवश्यक आहे असं मला वाटतं. मी शहराचे आमदार श्री सुरेश भोळे विनंती करते की अनेक वर्षापासून जळगाव शहरामध्ये जी विस्तारित एम I D सीचा प्रस्ताव आला होता तो प्रस्ताव या अर्थसंकल्पामध्ये मार्गी लागावा. जवळपास नऊ वर्ष झाले जळगाव शहरामध्ये विस्तारित एम I D C होईल म्हणून एक प्रस्ताव आला होता, परंतु नऊ वर्षापासून त्या प्रस्तावाला कोणी हात घातला नाही आणि त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची आर्थिक तरतूद ही करण्यात आलेली नाही. मला असं वाटतं जर जळगाव शहरामध्ये एम I D C ही विस्तारित झाली तर नक्कीच इथे नवनवीन उद्योगधंदे येतील, त्याला पूरक व्यवसाय सुद्धा निर्माण होतील आणि महत्त्वाचा जो रोजगार आहे तो सुद्धा उपलब्ध जळगाव शहरामध्ये होईल असे मला वाटते. म्हणून या अर्थव्यवस्थेला सुद्धा, जळगाव शहराच्या अर्थव्यवस्थेला सुद्धा याच्यामुळे चालना मिळेल म्हणून श्री भोळे यांना मी विनंती करते आणि मंत्री गिरीश भाऊ यांना सुद्धा मी विनंती करते की त्यांनी ह्या शेवटचा जो अर्थसंकल्प आहे यात या संदर्भातली तरतूद करून घ्यावी, जेणेकरून नऊ वर्षापासून प्रतीक्षेत असणारे माझे तरुण बंधू आणि माझ्या भगिनी रोजगार उपलब्ध होईल आणि त्यांचं वय जाण्याच्या अगोदर कमीत कमी ते पोटा पाण्याला लागतील, कामधंद्याला लागतील. माझं दुसरी विनंती अशी असणार आहे की जळगाव शहरामध्ये काही वर्षांपूर्वी जेव्हा एकनाथरावजी खडसे साहेब हे कृषी मंत्री होते तेव्हा राहुरी कृषी विद्यापीठाच्या विभाजनाचा एक प्रस्ताव आला होता. परंतु ज्या वेळेला माननीय आमदार एकनाथराव खडसे साहेब हे हे ज्या वेळेला मंत्रिपदावरून गेले त्यानंतर मात्र या विभाजनाचा, या राहुरी कृषी विद्यापीठाच्या विभाजनाचा मात्र कुठेच विचार केला गेला नाही. त्यावेळेला त्यासाठी एक समिती गठीत करण्यात आलेली होती आणि त्या समितीने निर्णय दिला होता की जळगाव शहरामध्ये कृषी विद्यापीठाची आवश्यकता आहे आणि त्या जळगाव शहरात सर्वे करून शिरसोलीमध्ये हे उभारण्यात यावं याचा सुद्धा निर्णय त्यांनी केलेला होता. परंतु मंत्रिपद गेल्यापासून मात्र तो प्रस्ताव हा तसाच राहिला, प्रलंबित राहिला आणि याकडे आमदार महोदयांनी दुर्लक्ष केलं. आमदार महोदयांना पुन्हा मी एकदा कळकळीची विनंती करेल की आपल्या जळगाव शहराच्या आजूबाजूला सगळा ग्रामीण एरिया आहे आणि ग्रामीण एरियात बहुसंख्य असे शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांसाठी जर या शेतकऱ्यांचा आपण विचार करत असाल तर मला असं वाटतं जे एक हे कृषी विद्यापीठ आपल्या जळगाव शहरात शेजारील शिरसोली इथे येण्यासाठी आपण या अर्थसंकल्पात तरतूद करून घ्यावी. माझ्या शेतकरी बांधवांना याच्यामुळे मोठा फायदा होणार आहे. कृषी संशोधन असेल, माती परीक्षण किंवा नवीन वाण असेल, नवीन संशोधित वाण असेल, असे कितीतरी फायदे शेतकऱ्यांना या माध्यमातून होणार आहे. आणि पुन्हा तोच विषय की यातून रोजगार सुद्धा मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे. म्हणून मला असं वाटतं आपल्या भागामध्ये कापूस आणि केळी या दोन प्रमुख पिकांसाठी हे कृषी विद्यापीठ एक वरदान ठरणार आहे. यासाठी सुद्धा आमदार महोदयांनी आणि भाजप पक्ष जो या सर्व पक्षांमध्ये वरचढ असा पक्ष आहे आणि या मंत्र्यांची, भाजपातील मंत्र्यांची मला असं वाटतं चांगली इमेज या राज, राज, राज्य सरकारमध्ये आहे, तर या सगळ्यांनी विचार करावा आणि आपल्या जळगाव शहरामध्ये कृषी विद्यापीठ आणावं यासाठी या अर्थसंकल्पात तरतूद करून घ्यावी. खरं तर माझी तिसरी मागणी ही अर्थसंकल्पाशी प्रत्यक्षात निगडीत नाहीये, परंतु माझ्या जळगाव मात्र अतिशय आणि गरीब माझ्या अगदी पाचशे स्क्वेअर फूट असेल, तीनशे स्क्वेअर फूट असेल अशा घरामध्ये राहणाऱ्या माझ्या बंधू आणि भगिनींना दिलासा देणारी आहे. भाजपने मागच्या निवडणुकीमध्ये जाहीरनामा तयार केला होता. त्या जाहीरनाम्यामध्ये तीनशे स्क्वेअर फूट पर्यंत ज्यांची मालमत्ता आहे त्यांना घरपट्टीमध्ये सूट देण्यासंदर्भातला जाहीरनाम्यामध्ये नाव होतं. त्या आश्वासनांच्या बळावर त्यांनी मतं हे जळगाव वासियांचे घेतले, परंतु पुढे त्यांना त्याचा विसर पडला. खरं तर राजू मामा हे आमदार आहेत, त्यांच्या पत्नी सीमाताई भोळे या महापौर होत्या. त्यांना अगदी सुवर्ण संधी होती की लगेच तीनशे स्क्वेअर फूट घरामध्ये राहणाऱ्या बांधवांना यातून घरपट्टीतून सूट ही त्यांना देता आली असती, त्यांना अतिशय सोयीस्कर होतं. परंतु ज्या वेळेला आम्ही महापौर झाल्यानंतर, शिवसेनेचं महापौर झाल्यानंतर हा प्रस्ताव ठेवण्यात आला, महासभेत ज्या वेळेला हा प्रस्ताव ठेवण्यात आला त्यावेळेला भाजपांकडनं याचा कडकडून विरोध झाला. त्यावेळेला भाजप पूर्णपणे विसरली होती की आपण जाहीरनाम्यामध्ये जळगाव शहराला कोणकोणती आश्वासनं दिलेली आहेत. परंतु ज्या वेळेला शिवसेनेच्या नगरसेवकांनी त्यांना आठवण करून दिली तेव्हा त्यांना आठवण झाली, शिवसेनेने पाचशे स्क्वेअर फूटचा प्रस्ताव ठेवला होता, जाहीरनामा तीनशे होता, म्हणून तीनशे सर्वपक्षीय तीनशे स्क्वेअर फूट घरपट्टी तीनशे स्क्वेअर फूट घरपट्टी असणाऱ्यांना यात सूट देण्यात यावी असा एकमताने ठराव त्या ठिकाणी ठरला. परंतु ज्या वेळेला महापालिका महापालिकेत महापालिकेची टर्म संपली त्यानंतर महापालिका प्रशासनाने हा प्रस्ताव शासनाकडे विखंडनासाठी पाठवला. शासनाकडे विखंडनासाठी पाठवलेला हा जो प्रस्ताव आहे हा आमदार साहेबांनी आणि माननीय नामदार गिरीश भाऊ यांनी हा विखंडनासाठी पाठवलेला प्रस्ताव फेटाळण्यात येईल या पद्धतीने मला असं वाटतं तिथे कामकाज केलं पाहिजे आणि तो फेटाळला पाहिजे या पद्धतीने काम करून तो पुन्हा महापालिकेला तो कशा पद्धतीने राबवण्यात येईल या पद्धतीचे आदेश महापालिकेला दिले पाहिजे. कारण आता मार्च महिना येणार, मार्च महिने आणि आचारसंहिता सुद्धा मार्च महिन्याच्या सुरुवातीला लागू शकते. त्याच्या अगोदर जर हा प्रस्ताव फेटाळण्यात आला तर मला असं वाटतं की जी बिलं असतात, घरपट्टीची बिलं, ही मार्च महिन्यामध्येच तयार केली जातात आणि ती सगळ्या नागरिकांपर्यंत पोहोचवली जातात. जर त्याच्या अगोदर ही सगळ्या गोष्टी घडून आल्या तर मला असं वाटतं की सगळ्या जे माझे बंधू आहेत तीनशे स्क्वेअर फूट घरामध्ये राहणारे त्यांना नक्कीच दिलासा मिळेल.
जर त्यांनी ह्या गोष्टी केल्या नाही तर मला असं वाटतं की कदाचित ते निवडणुकीच्या तोंडावर करत असलेला हा जुमला आहे की काय, असा प्रश्न मला आणि या जळगाव वासियांना पडेल. खरं तर जळगाव शहराचे आमदार आणि जे वरिष्ठ नेते आहेत भाजपाचे, त्यांनी जळगाव शहराचा चेहरा मोहरा बदलवण्याचं आश्वासन या जळगाव शहरातील वासियांना दिलेलं होतं, परंतु ते पूर्णत्वास येतं की नाही का तो निवडणुकीचा जुमला आहे असा प्रश्न माझ्या पुढे येतो. मी ज्या मागण्या त्यांच्याकडे केलेल्या आहेत त्या त्यांनी पूर्ण कराव्यात असं मला वाटतं. कालिंका माता ते तळसोद फाटा आणि खोटेनगर ते पारधी हे बायपास, या बायपासचे हे जे दोन भाग आहेत हे फोर लेन करायचे बाकी आहेत आणि ते फोर लेन होणं जळगाव शहराच्या दृष्टीने फार महत्त्वाचे आहे. त्यासाठी सुद्धा या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्यासाठी सुद्धा तरतूद करून घ्यावी ही नम्र विनंती मी त्यांना करते. खरं तर या सगळ्या ज्या मागण्या आहेत त्या जळगाव वासियांसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. रस्ते, गटारी आणि पूल आणि त्याचप्रमाणे लाईट यामध्येच आपला विकास खुंटतो की काय, याच्या व्यतिरिक्त जळगाव शहराचा विकास असतो की नाही याचा विस्तारित अभ्यास आमदार साहेबांनी करावा, भाजप पक्षाने करावा, कारण याच्या पुढची मतं त्यांनी मागील काय काम केलेलं आहे याच्यावरच जळगाववासीय देतील. आणि म्हणून माझी कळकळीची नम्रतेची त्यांना विनंती आहे की एक विस्तारित एम I D सीचा विषय, नंतर कृषी विद्यापीठाचा विषय आणि ह्या तीनशे स्क्वेअर फूट घराचा घरपट्टीचा विषय आणि या फोर लेन विषयीचा विषय, हे विषय त्यांनी अर्थसंकल्पात मान्य करून घ्यावे आणि या जळगाव शहरामध्ये नागरिकांना दिलासा द्यावा आणि आपल्या जाहीरनाम्यात दिलेल्या वचनासाठी त्यांनी मला असं वाटतं त्याचं पालन केलं पाहिजे, पालन करावं, हीच विनंती मी आजच्या या पत्रकार परिषदेसाठी करते. अतिशय नम्र विनंती आहे, कोणताही आरोप प्रत्यारोप माझा नाहीये. प्रेमाने त्यांना सांगणं आहे की जळगाव शहराचा विकास करा, नाहीतर गावठाणामध्ये जसे फक्त आमचे ज्येष्ठ नागरिक राहतात, तरुण आणि तरुणी रोजगाराच्या दृष्टीने ही शहरामध्ये जातात, तसं माझ्या जळगाव शहराचं होऊ नये. माझ्या जळगाव शहरामध्ये तरुण हे टिकले पाहिजे, त्यांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, म्हणून त्यांनी जळगाव शहरातच राहिलं पाहिजे. या दृष्टीने माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी अर्थसंकल्पात या गोष्टीची तरतूद करून घेणे गरजेचे आहे. धन्यवाद.
त्याच्या व्यतिरिक्त काही असेल तुम्हाला तुम्ही विचारू शकता.
काही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं बरेचसे लोक विधान परिषदसाठी म्हणजे आमदारकीसाठी इच्छुक आहे, आपण इच्छुक आहे का? तो आपण लढणार आहे का?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो पक्ष आहे हा मातोश्रीवरून येणाऱ्या जो आदेश असतो त्याचा पालन करणारा पक्ष आहे. मातोश्रीकडून उमेदवार भरपूर असले या पक्षाचे तरी सुद्धा मातोश्रीकडनं जो उमेदवार दिला जाईल त्याच्यासाठी आम्ही सर्व जण एकत्रित काम करू, कारण पक्ष आमच्यासाठी सर्वश्रेष्ठ असतो आणि आमचं सगळ्यांचं ठरलेलं आहे की उमेदवार कोणी असो त्याच्यासाठी सगळ्यांनी एक दिलाने एक मताने काम करायचं.
ताई, तुम्हाला इतर पक्षांकडनंही ऑफर आलेली आहे अशी चर्चा आहे, भाजपाकडनं, रा- राष्ट्रवादीकडनं.
ऑफर तशी नाहीये, कारण आम्ही असेल की वरती सरकारमध्ये ज्या घडामोडी झाल्या तेव्हा सुद्धा आम्ही एकनिष्ठ उद्धव बाळासाहेब यांच्या सोबतच राहिलेलो आहे. जर आम्हाला असं वाटत असतं तर त्यावेळेला आम्ही सुद्धा विकासाच्या मुद्द्यावर पक्षांतर करता आलं असतं, परंतु आम्ही तसं न राहिला एकनिष्ठ राहिलेलो आहोत, त्यामुळे पुढे आम्ही त्याचप्रमाणे राहणार आहोत.
ताई, आगामी काळात फेरबदल झाले, भाजपने संधी दिली तर जाणार का?
ताई
नाही, मी तेच सांगते ना की आम्ही एकनिष्ठ उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे कार्यकर्ते आहोत, तर आम्ही त्यानुसारच कार्य करणार आहोत.
ताई तुम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं उमेदवारी नाही मिळाली आणि भाजपाकडनं उमेदवारी दिली तर किंवा राष्ट्रवादीकडनं मिळाली तर तुम्ही ती संधी स्वीकारणार का?
मला असं वाटतं की आतापर्यंतच्या मी केलेल्या कामाच्या जोरावर किंवा सर्वसामान्याच्या मनातील माझी पत मला माहिती आहे, त्या दृष्टीने उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा करतील आणि या सर्वेमध्ये निश्चितच मला आत्मविश्वास आहे की माझं नाव एक नंबरवर असेल आणि मला या पक्षाची उमेदवारी मिळेल. पण जर तसं नाही झालं तरी सुद्धा ज्याला उमेदवारी मिळेल त्यांच्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं काम करणार आहोत.
एक प्रश्न असा आहे, भाजप.